तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या दहा सप्टेंबरला ओपनचं जंगी मैदान संपन्न होणार आहे. तर त्यात मित्रांनो कोणते कोणते नंदी येणार आहेत आणि नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळणार आहे आणि पैरा कोण असणार आहे तेच आपण आजच्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळणार आहे. तर मित्रांनो, भव्य दिव्य bailgadasharyat विक्रम केसरी ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे. टॉपचंच मैदान आहे आणि मित्रांनो चांगलंच मैदान आहे. तर आता आपण विक्रम सिंह फडतरे देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त हे मित्रांनो मैदान होणार आहे. मौजे अंगापूर तालुका मित्रांनो जिल्हा सातारा येथे मित्रांनो होणार आहे. तर बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो संपन्न होणार आहे. आणि प्रवेश फी फक्त हजार रुपये आणि प्रेक्षकांच्यासाठी मित्रांनो एक लकी ड्रॉ पण काढण्यात येणार आहे. म्हणजे प्रेक्षकांसाठी आकर्षक लकी ड्रॉ हे मित्रांनो असणार आहे. तर फायनल बक्षीस नक्की बक्षिसाचं स्वरूप काय आहे तर तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगूया. तर प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, एकाहत्तर हजार, एकावन्न हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, पंधरा हजार आणि अकरा हजार असं बक्षिसाचं स्वरूप आहे मित्रांनो. आणि क्वार्टर फायनल पण आहेत. फायनलचं पण बक्षीस मित्रांनो चांगलंच आहे. तर टॉपचे टॉपचे नंदी ह्या मैदानामध्ये पण आपल्याला दिसणार आहे. तर चला मित्रांनो आपण सांगायला सुरू करूया नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळणार आहे तर ती पण आपण सांगूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो दहा सप्टेंबरला मित्रांनो विक्रम केसरी ओपन bailgadasharyat मित्रांनो टॉपचं मैदान संपन्न होणार आहे. तर टॉपचे नंदींचे पैरे आपण काही संभावित आणि काही फिक्स पैरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. तर मित्रांनो हे शंभर टक्के फिक्स पैरे नाही आहेत, तर संभावित पैरे तुम्हाला फिक्स पैरेची अपडेट आली तर शंभर टक्के तुम्हाला दहा तारखेच्या अगोदर आपण सांगणार तुम्हाला. तर चला मित्रांनो आपण चालू करूया. तर एक नंबरचा असणार आहे म्हणजे डॉर्लीकरांचा हरण्या. तुम्हाला माहिती आहे डॉर्लीकरांचा हरण्या आता नक्की कोणाबरोबर पळेल तेच म्हणजे कार्तिक. तुम्हाला माहिती आहे आपल्या हरण्याबरोबर पळालेला कार्तिक. तीच टॉपची जोडी मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला पळताना दिसेल आणि टॉपचं स्पीड आपल्याला हे आपण जोडायला लागतं, तुम्हाला माहिती आहेच. आता दुसरा असणार आहे ते म्हणजेच मानगरचं वादळ. तुम्हाला माहिती आहेच वादळ मित्रांनो जाईन त्या मैदानामध्ये धुमाकूळ घालतं आणि गुलालामध्ये राहतं म्हणजे राहतंच वादळ. आता नक्की वादळ कोणाबरोबर असू शकतो, पण मित्रांनो संभावित पायरा आहे तर असू शकतो आपल्या सोन्या बावीस अकरा बरं, कारण की सोन्या पण मित्रांनो टॉपमध्ये पोहते, तुम्हाला माहिती काय स्पीड आहे ती. आणि ही मित्रांनो ही एक एकत्र जोडी आली तर शंभर टक्केच चांगलं स्पीड ह्या जोडीला लागणार. आणि मानगरचं वादळ आणि सोन्या बावीस अकरा टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पाहायची पण दाट शक्यता आहे. तर बघूया नक्कीच ही जोडी पळाली तर शंभर टक्केच काहीतरी करून दाखवतो ही जोडी, कारण की सोन्या पण चांगलाच पोहतो, तुम्हाला माहिती आहेच. आता असणार आहे ते म्हणजेच तिसरा कॉकटेल उर्फ सुंदर. कॉकटेल तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे कॉकटेल. आता सध्या मित्रांनो दोन मैदानामध्ये सलग एक नंबरचा मानकरी तुम्हाला माहिती आहेच कॉकटेल. आता कॉकटेल नक्की कोणाबरोबर पळेल? तर कॉकटेलचा पण मित्रांनो संघर्ष चालू होता जिंकण्यासाठी आणि ती पण संघर्ष संपला आणि आता आपल्याला टॉपमध्येच पायथ्याने दिसेल. पण एक कोण तर सनी ड्रायव्हर पण म्हणलेली की कॉक कॉकटेल एक नंबर केला आता कॉकटेलनी पण, आणि इच्छा होती ती त्यांनी केली. आणि आपला फक्त पिस्टनच राहिला आहे एक नंबर म्हणजे गुलालामध्ये राहायचा. तर आता नक्की कोणाबरोबर पळेल तर आपण तीच सांगणार आहे मित्रांनो. पिस्टन बावीस अकरा ह्या नंदीवर आपल्याला पायथ्याने दिसणार आहे. आणि कारण की तुम्हाला माहिती आहेच संघर्ष चालू आहे आत्ता पिस्टनचा पण जिंकण्यासाठी. आणि ही जोडी मित्रांनो एकत्र राहील ना आणि सनी ड्रायव्हरच ड्रायव्हिंग करणार तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे टॉपचं स्पीड आपल्या ह्या दोन्ही पण नंदींना लागणार. आणि ही जोडी मित्रांनो टॉप जोडी ह्या मैदानामध्ये पाहिली तर शंभर टक्केच काहीतरी करून दाखवेल. तर बघू नक्कीच ही जोडी मित्रांनो पळते का. आता असणारी चौथा पायरा म्हणजे पृथ्वीदादा खुटवळ यांचा बाईजा, तुम्हाला माहिती आहे बाईजा पण टॉपचं स्पीड आहे. आणि ती नंदी त्याची कुठला नंदी पळणारे पाहिजे बरं, तर ते असणारे छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन आणि बाईजा ही टॉप जोडी आपल्याला पळताना मित्रांनो दाट शक्यता आहे पाळायची. नक्कीच तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का, नक्कीच मला कमेंट करून सांगा. कारण की मित्रांनो संभावित पैरे आपण सांगतोय का काय फिक्स पण नंदी नंदी आहेत, फिक्स पैरे पण नंदींचे पण बघूया नक्कीच ही जोडी पळाली तर शंभर टक्केच काहीतरी ही पण जोडी करून दाखवेल. कारण बाईजाला पण टॉपचं स्पीड आहे, लखनला पण टॉपचं स्पीड आहे, तुम्हाला माहिती आहे लखनला पण. आता असणार आहे ती म्हणजे पाचवा घरणिकीचा राजा. आता नक्की कोणाबरोबर पळेल ही सर्वांना आतुरता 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 असते. आता घरणिकीचा राजा गेल्या मी व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं की तेजाबर परेल पळेल, तेजाबर पायाची पण दाट शक्यता आहे. तर तेजाबर मित्रांनो विठ्ठलाचा तेजा आणि राजा ही पण मित्रांनो खूप दिवस झाले पाहिले नाहीत, त्यामुळे ही जोडी मित्रांनो पळायची पण दाट शक्यता आहे. तेजा किंवा देवान्या ह्या नंदीपैकी आपल्याला एका नंदीबर शंभर टक्केच आपल्याला पायतानी दिसायची पण दाट शक्यता आहे. नक्कीच बघा ही पळती, कारण ही पाहिली तर चांगलं स्पीड लागेल. आता सध्या मित्रांनो आपल्या घरणिकीच्या राजाला पण संघर्ष चालू आहे घरणिकीच्या राजाला मैदानामध्ये मित्रांनो जिंकण्यासाठी, ती पण लवकरच आपला घरणिकीचा राजा कमबॅक जोरात करेल आणि करेलच मित्रांनो. आता सहावा असणार आहे ते म्हणजे मथुर एक हजार एक, मुंबईचा बेताज बादशाह मथुर. आता नक्की कोणाबरोबर पळेल, कारण की टॉपचाच नंदी येते पण मित्रांनो, ती म्हणजेच उर्मिलाताई यांचा राजा. राजा तुम्हाला माहिती आहे काय स्पीड आहे मित्रांनो राजाला. आणि टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पायथ्याने पण दिसेल, म्हणजेच मथुर एक हजार एक आणि का मित्रांनो उर्मिलाताई यांचा राजा टॉपची जोडी आपल्याला पायथ्याने मित्रांनो दिसेल. आता असणार आहे ती म्हणजेच सातवा मिलिंद शेट यांचा भुंगाडॉन. भुंगाडॉन तुम्हाला माहिती आहेच टॉपमध्येच पोहतो. आता भुंगाडॉन मित्रांनो कोणाबरोबर पळेल, तेच वाटेगावचा बादल तुम्हाला माहिती आहे. बादलने मित्रांनो काही स्पीड आहे बादलला मैदानामध्ये पण मित्रांनो, चांगलं चांगलंच स्पीड लावतोय मैदानामध्ये पण. तीच बादल मित्रांनो आपल्या मिलिंद शेट यांच्या भुंगाबरोबर पळायची पण दाट शक्यता आहे. ही नक्की पळाली ना मित्रांनो, नक्की जोडी एक नक्कीच काहीतरी करून दाखवेल ही पण जोडी. आता असणार आहे मित्रांनो ती म्हणजेच आठवा घोटकरांचा छोटा सर्जा आणि ते कोणाबरोबर पळेल. आणि मित्रांनो शक्यता म्हणजे कन्फर्म नाही आहे, कारण की तरी तुम्हाला सांगतोय ना की ही जोडी पळाली तर घोटकरांचा छोटा सर्जा आणि कारुंडेकरांचा चिक्या ही टॉप जोडी मित्रांनो पळायची पण शक्यता दाट आहे दहा तारखेला. पण मित्रांनो अशी पण अपडेट आहे की ग छोटा सर्जा म्हणजे घोटकरांचा छोटा सर्जा सात तारखेला पळताना दिसेल. पण तिथं मित्रांनो पळताना दिसला तर काही सांगू शकत नाही आहे, आपल्या चिक्याबरोबर पण तिथं पळू शकतो किंवा दुसरा नंदी असू शकतो. कारण की मित्रांनो अपडेट पण आली आपल्याला की घोटकरचा सर्जा सात तारखेला पळताना दिसेल. तर ते आणि मैदान कुठलं आहे ते आपल्याला माहीत नाही आहे, तर बघू नक्कीच कुठं पळतोय ते मित्रांनो. आता असणार आहे ती म्हणजेच आता नववा वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणाबरोबर पळेल मित्रांनो. खूप दिवस झाले ही जोडी पळाली नाही आणि ही जोडी मित्रांनो तेव्हा तेव्हा पळाली का नाही तेव्हा तेव्हा नक्कीच ह्या जोडीने काहीतरी इतिहास केला आहे. तर नक्की नंदी कोणता तर तेच मी सांगणार आहे मित्रांनो. नव्याण्णव टक्के ही पायऱ्या फिक्स नाही आहे, पण ही जोडी पळाली तर शंभर टक्केच ही जोडी मित्रांनो काहीतरी करून दाखवेल. ती म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. तुम्हाला माहिती आहेच वेगाचा शेवट सर्जा आणि बाब्या तेव्हा तेव्हा पाहिलं तेव्हा तेव्हा ह्या जोडीने काहीतरी नक्कीच केलं आहे. आणि जोडी मित्रांनो पाहिली नाही, त्याच्यामुळे आपल्याला ह्या मैदानामध्ये दाट शक्यता आहे पाळायची. ही जोडी पाहिली तर नक्कीच सांगा मला कमेंट करून काय स्पीड लागेल मित्रांनो, नक्कीच कमेंट करून सांगा. आता असणार आहे ते म्हणजे दहावा हिंद केसरी रायना. तुम्हाला माहिती आहे रायना पण मित्रांनो टॉपमध्येच पळतोय. उत्तम शेठ गवळी यांचा म्हणजेच भारतचा छोटा भाऊ रायना नक्की कोणाबरोबर पळेल. शाकीर भाई यांचा सम्राट पळायची शक्यता दाट आहे. गेल्या मैदानामध्येच सम्राट मित्रांनो गुलालमध्ये राहिलेला, टॉपचं स्पीड सम्राटला लागलेलं. आता ही जोडी मित्रांनो कन्फर्म नाही आहे की मी सांगतोय ही जोडी पळाली तर नक्कीच चांगली स्पीड लागेल. म्हणजेच हिंद केसरी रायना आणि शाकीर भाई यांचा सम्राट ही जोडी पळाली तर नक्कीच आपल्याला काहीतरी करून दाखवता येईल जोडी, कारण की टॉपमध्ये पळती. आता असणारे सगळ्यात शेवटचा पायरा ती म्हणजेच आज सध्या मित्रांनो चालू सीझनला भल्या भल्यांना घाम फोडतोय, ती म्हणजेच टॉपमध्ये पळतोय, ती म्हणजे चिमण्या. नक्की कोणाबरोबर पळेल तर चिमण्या आणि बाकासूर ही मित्रांनो दाट शक्यता आहे पळायची, कारण की खूप दिवस झालं तुम्हाला माहिती आहेच आपल्या चिमण्याच्या मालकाने पण सांगितलं ही जोडी पळणार लवकरच, आणि ती लवकर मित्रांनो पळाली नाही, त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये आपल्याला खूप म्हणजे शक्यता आहे ही जोडी पळायची. नक्कीच मला कमेंट करून सांगा ही जोडी पळेल का, नक्कीच बकासूरचा पायरा चिमण्या असेल का नक्की दुसरा नंदी असेल ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, ही जोडी पाहाल तर नक्कीच चांगलं स्पीड ह्या जोडीला लागेल. तर आजच्या मित्रांनो एवढ्याच व्हिडिओ होती. आपण सांगितले संभावित पैरे आणि फिक्स पैरेची अपडेट आपल्याला आली ना शंभर टक्के तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ घेऊन येणार. तर कसे वाटले मित्रांनो आज नंदींचे पैऱ्यांचे व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की असाच व्हिडिओ व्हिडिओ आपण घेऊन तुमच्यापर्यंत येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.